या क्षणी एक महत्त्वाची आणि मोठी बातमी येते आहे. बातमी आहे छगन भुजबळ यांच्या संदर्भात. छगन भुजबळ दिल्लीसाठी रवाना होणार आहेत असं कळतंय. मुख्यमंत्री फडणवीसांच्या भेटीनंतर त्यांनी पुढचं पाऊल दिल्लीच्या दिशेने त्यांचं वळणार का अशा पद्धतीची चर्चा त्यामुळे आता पुन्हा एकदा सुरू झालेली आहे आणि दिल्लीला रवाना ते होत असण्याबद्दल खात्रीलायक माहिती कळतीये. छगन भुजबळ गेले काही दिवस सातत्याने चर्चेत आहेत. ते मंत्रीपद त्यांना मिळालं नाही आणि त्यानंतर त्यांनी उघडपणे आपली नाराजी व्यक्त केली. त्यांनी राष्ट्रवादीतल्या बड्या नेत्यांबद्दल म्हणजेच अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांच्याबद्दल काही दावेही केलेले होते.
देखिए, मैं हिंदी में बोल चुका हूं. हमारी मुलाकात जो है मुख्यमंत्री महोदय से हुई. उन्होंने कहा कि ओबीसी के प्रति हम बहुत शुक्रगुजार हैं, उनकी वजह से जो बड़ी कामयाबी मिली है, हम उनको नाराज नहीं रखेंगे और उनके अधिकारों पर गदा नहीं आएगी. जो भी रास्ता है शांति से हम निकालने की कोशिश करेंगे, थोड़ा समय चाहिए, खत्म.
छगन भुजबळ हे मंत्रिपदाच्या बाबतीमध्ये नाराज होते. तसंच त्यांनी असंही म्हटलं की गेल्या काही महिन्यातल्या वर्षभरातल्या निर्णय प्रक्रियेमध्ये सुद्धा त्यांना समाविष्ट करून घेण्यात आलेलं नव्हतं, त्यामुळे त्यांची नाराजी उघडपणे व्यक्त झाली. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांबरोबर बातचीत केली विविध ठिकाणी जाऊन आणि यामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी त्यांना राष्ट्रवादीमध्ये आपण आता पुढे राहू नये अशा पद्धतीचाही सल्ला दिला होता. काही जणांनी त्यांना भाजपकडे वळण्याचा सल्ला दिला होता. याच पार्श्वभूमीवर आज ते जेव्हा त्यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली तेव्हा त्यांचं पुढचं पाऊल नक्की काय असणार आहे अशा पद्धतीचा मोठा प्रश्न पडलेला होता. परंतु त्यांनी फडणवीसांशी विविध विषयांवरती चर्चा केल्याचं सांगितलं, मंत्रिपदाच्या बाबतीमध्येही चर्चा केल्याचं सांगितलं. या संपूर्ण विषयावरती devendra fadnavis यांनी 8-10 दिवसात पुन्हा एकदा भेटूया अशी त्यांना माहिती दिल्याचं कळतंय आणि यानंतर ते आता दिल्लीला रवाना होणार अशी बातमी कळते.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.